निश्चितच अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये आणायचे आहे. आपल्या घरकुल योजना आतापर्यंत जवळपास 50-60% लोकांचे घर झालेले आहे, उरलेले 30-40% लोकांचे घर करायचे आहे, ही योजना आहे. जल जीवन मिशनच्या अंतर्गत प्रत्येक गावात प्रत्येक नळाला पाणी देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून, सुनील भाऊच्या माध्यमातून झालेलं आहे. तेही 50% गावांमध्ये झाले, आणखीन उरले 50% गावांमध्ये आपल्याला ते योजना करायच्या आहे. असे एक नाही अनेक योजना आपल्याला या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात आणायचे आहे. आणि म्हणून इथे आपल्याला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून देणं फार आवश्यक आहे. आपण पण नुसतं इथे नारे दिले आणि भाषण दिल्याने नाही होणार. जसं इथे भाषणासाठी 3 तासापर्यंत तुम्ही थांबले आणि नेपाल भाऊ थकून गेले, म्हटलं आता पुढे काम कसं करणार, तर आपल्याला बूथवर जाऊन काम करायचं आहे. कोणीही ही अपेक्षा करू नका की बाबा आपल्याला, तुम्हाला म्हटलं 4 लाख पर्यंत चालले, पूर्ण साकोली फिरत चालले, पूर्ण लाखांदूर फिरत चाललो कोणी भंडारा. आजकाल फोन आहे, व्हॉट्सअप आहे, तुमचा एखादा नातेवाईक भंडाऱ्यात असला, तुमचा एखादा नातेवाईक गोंदियात असला तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही आपले सगळे निरोप पाठवू शकता किंवा फोनच्या माध्यमातून सांगू शकतो की आमचा उमेदवार सुनील मेंढे, आपण मतदान करा, गाडी घेऊन जायची गरज नाही. तुम्हा सर्वांना विनंती आहे, जर आपल्याला जिंकायचं तर आपल्या बूथवर आपल्याला जिंकायचं आहे. का नाही करत नाना पटोले इतका विकास माहित आहे? पण त्याला माहित आहे जातीपातीचं राजकारण आहेत, अंदर बाहेर आहेत आणि मग रडणं आहेत. त्याला वाटतं की परत पुढच्या वेळेस येणार, आता पडोळेला तिकीट दिली, परत आता रडणार आणि परत निवडून येणार, वाटतं की नाना पटोलेला. पण आता आपल्याला जनतेला सांगायचं आहे की आता नाना पटोले किती रडला, किती डोकं फोडलं तर परत 5 वर्ष येणार नाही. कारण आता जर आपण नाना पटोलेंच्या अश्रुमध्ये वाहून गेलो, नागरिकांना सांगायचं आहे, मतदारांना सांगायचं आहे की आता जर आपण नाना पटोलेंच्या अश्रुमध्ये वाहून गेलो तर 5 वर्ष आपल्याला रडा लागणार. या साकोली विधानसभेमध्ये 5 वर्ष आधी नाना पटोले रडले होते आणि ते रडले होते म्हणून लोक भावनिक होऊन नाना पटोलेंना मतदान दिलं. पण मागच्या 5 वर्षापासून या भागाचा मतदार रडत आहे. आता या मतदारांनी रडच्या आसू, आपले जे अश्रू आहे त्या अश्रूचा बदला घेण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ही लोकसभा आणि पुढची येणारी विधानसभामध्ये आपल्याला ताकदीने यावेळेस नाना पटोलेंचा पराजय करायचा आहे. पुढचा उमेदवार कोण आहे, कसा आहे, एकदमच कमजोर उमेदवार आहे. पण आपलं काय असतं माहिती आहे का, डमी उमेदवार आहे, कमजोर उमेदवार आहे पुढचा काँग्रेसचा, मग आपण कामच करत नाही. आता ही निवडणूक आपण आपली समजून, जसं ग्रामपंचायतीमध्ये आपण निवडणुका लढतो की एक एक मतदार कुठे गेला, एक एक मतदार मुंबईला राहतो का दिल्लीला राहतो का नागपूरला राहतो का गोंदियाला राहतो आपल्याला माहित असतं. एक एक मतदाराचं मतदान झालं पाहिजे, कोण आपला कोण बाहेरचा हे आपल्याला माहित असतं. त्याच प्रकारे काम आता आपल्याला करायचं आहे. आणि यावेळेस आपण या विधानसभेमध्ये आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची एक मोठी ताकद या विधानसभेमध्ये आहे. आपले सर्व नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते नेते सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसनं, शिवसेना असणार, आणि बूथवर आपल्याला त्यांना सोबत घ्यायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा वेगळा बूथ लावू नका, शिवसेनेचा वेगळा बूथ लावू नका, बूथ एकच राहणार महाविकास आघाडीचा. मोदीजींचा फोटो आणि आपला सुनील भाऊंचा फोटो आणि आपला कमल, आपला ज्याला मतदान करायचा तो आपला कमल असा घेऊन आपल्याला एक बूथ लावायचा आहे. आणि ताकदीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून, प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून आपल्याला ही निवडणूक चांगल्या मोठ्या मताधिक्याने निवडून यायची आहे. कारण ही निवडणूक आपल्याला ठरवणार. आपण जर आज आपला बूथ जर 200-300 मतांनी जर पुढे नेला तर पुढच्या विधानसभेमध्ये त्याचा आपल्याला फायदा होणार. त्याच्या पुढच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका, त्यातही आपल्याला हे फायदा होणार.